नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला आमचा मित्र भैया वाघमोडे हे या ठिकाणी केळीच्या बाग रस्त्याने चालला होता. ते म्हणला दोन मिनटं शेतकऱ्यांसाठी मुलाखत द्या. तर ही केळीचे रोपं डिसेंबरमध्ये आणले होते, एक ते डिसेंबरला. तर एक ते डिसेंबरला रोपं खाली केल्यानंतर ह्याचे जानेवारी बावीस जानेवारीला लागवड घरच्या घरीच केलेले आहे. एक तीन दिवसात पाच हजार सहाशे झाडं लागवड केले करून आता चाळीस दिवस झालेले आहेत. याला पाच ड्रेचिंग केलेले आहेत. का तर वीस पंचवीस दिवस ज्यावेळेस नर्सरीतनं रोपं येतात आपल्या इथं सेट होतात. ह्या साडेपाच हजार झाडामध्ये फक्त पाच ते सहा झाडं तुटाळीला म्हणजे तुटाळी झालेले आहे. तर शेतकऱ्यांचे बरेचसे तुटाळे होते, पण ह्या ठिकाणी तुटाळी कमी झालेले आहे. का तर आपण जे रोपं ठेवलेले होते वीस पंचवीस दिवस त्याचा फायदा तुटाळीला कमी होतो. आणि खताला जे आहे का नाही खत पाच ड्रिचिंग केलेले आहेत. त्या पाच ड्रिचिंगमध्ये रोपं चांगले सेट झालेले आहेत. आणि तरी आम्ही ऊसाला ई आय टेक्नॉलॉजीचं बारामती ॲग्रोचं ई आय सिस्टम बसवल्यामुळं ती बी डिसेंबरमध्ये बसवलेले एक दोन महिन्यामध्ये चार पाणी द्यावं लागले. म्हणून फायलोचं आता हे केळीला बी शेवट पाण्यापासनं रानातल्या बुरशीपासूनच केळीवर व्हायरसचं प्रमाण वाढते. त्याच्यामुळं पाण्याचं नियंत्रणासाठी फायलोचं ही कालच बसवलं. ते आपले मित्र बह्या बघाय आल्यामुळे ते म्हणले याला मुलाखत चार शब्द व्हायना बोला व्यवस्थित, तुम्ही शेतकऱ्याला हे मार्गदर्शन करा. तर अशा पद्धतीचे एक चाळीस दिवसाचा हे प्लॉट आहे.
शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला फायलो कंपनीची माहिती दिली, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेल्या माहितीनुसार हे जे यंत्र आहे ते सौर ऊर्जेवरती चालतं आणि ते जमिनीचं वापसा कंडिशन व पाणी किती टायमिंगला क कुठल्या वेळी द्यायचं हे सांगण्याचे कार्य करते. तर पुढील माहिती अमोल सर देतील आपल्याला.
ते सात फूट येत होतं, त्या आतमध्ये चार फुटावर मध्ये जोडवळ केलेले आहे. झाडं ओढून बांधण्यासाठी येतात. आणि ही मध्ये जे आहे ते सात फुट म्हणजे चौदा फुटाच्या पुढं म्हणजे एकवीस बावीस फूट जे आहे ते रस्ता सोडलेला आहे. बस ठिकाणी हे रस्ता रोवून ठेवायचं कारण का तर आपला टेम्पो ज्यावेळेस माल काढा येतो त्यावेळेस गड जे घासले जातात. का तर हे पन्नास पंचावन्न झाडं जे आहेत त्याच्या गड जे आहेत ते लेबर ओढून धरत नाही, त्याच्यामुळं ह्या.
धन्यवाद. अमोल सरांनी अशी उत्कृष्टपैकी माहिती दिल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.